अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनाचे औचित्य साधून कल्पद्रुम ग्राउंडवरील अयोध्या नगरीत पार पडला दिमाखदार श्रीराम सीता विवाह सोहळा. अयोध्यामधील श्रीराम मंदिराला एक वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद साजरा होत असतानाच सांगलीतील कल्पद्रुम ग्राउंडवर सुरू असलेल्या श्रीराम कथा आणि नाम संकीर्तन सोहळ्यात आज श्रीराम आणि सीता यांचा शाही विवाह सोहळा मोठ्या दिमाखात, ढोल ताशांच्या गजरात, सनई चौघड्याच्या पवित्र सुरात व हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. श्रीरामकथेचे प्रवक्ते परमपूज्य समाधान महाराज शर्मा यांनी आज श्रीराम आणि सीता यांच्या विवाह सोहळ्याची कथा हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत सादर केली. कथेच्या शेवटी श्रीराम आणि सीता यांचा शाही दिमाखदार सोहळा हजारो भाविक भक्तांनी प्रत्यक्षात अनुभवला. स्वागत भाविकांनी उभे राहून भाविकांनी तर राम आणि सीतेच्या जोडीला अंतकरणपूर्वक हात जोडले. ढोल ताशा, तुतारी, अब्दागिरी, फटाक्यांची आतिषबाजी आणि फुलांची प्रचंड उधळण करत राम आणि सीतेचे भव्य अशा शमियानामध्ये स्वागत करण्यात आले. बोल्यावर चढलेल्या राम सीतेचा हा विवाह सोहळा पाहून भाविकांच्या डोळ्याचे पारणे फिटले. श्रीराम नामाचा प्रचंड जयघोष करत राम सीतेच्या डोक्यावर अक्षता टाकल्याचा एक विलक्षण आनंद भाविक भक्तांच्या चेहऱ्यावर जाणवत होता. या सोहळ्यात महिला भाविक लाल साडी परिधान करून सहभागी झाल्या होत्या. सदर सोहळ्यासाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी, आमदार सुधीर गाडगीळ, सौ मंजिरीताई गाडगीळ, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, उपायुक्त वैभव साबळे उपस्थित होते. तर परमपूज्य बजरंग झेंडे महाराज, गुलशनभाई अग्रवाल, DK Soni आणि परिवार मुंबई, अरुण लोया गुलबर्गा, विनोद घोडावत, मांगीलालजी राठी इचलकरंजी, सत्यनारायण अटल, मूलचंदभाई पटेल, डॉक्टर RB Kulkarni, Rajeshbhai Shah, Prakash Jadhav, Dineshbhai Parekh, Laxmikant Jhavar, Dipen Desai, Rampalji Bhandari, Lata Gatare, Om Gatare, doctor Milind Killedar, Shrikant Shinde, Rameshwarlal Bagdi Ichalkaranji आदी मान्यवर यावेळच्या महाआरतीचे मानकरी होते. श्रीराम कथा व नाम संकीर्तन सोहळा समितीचे कार्याध्यक्ष मनोहरभाई सारडा यांनी दिले. यावेळी सादर करण्यात आलेल्या श्रीराम विवाह सोहळ्यात विष्णू जवर यांनी राजा जनक, निलिमा जवर यांनी राणी सुनेना, ब्रिजमोहन सोनी यांनी दशरथ राजा राजा दशरथ, अरुणा सोनी यांनी राणी कौशल्या, ज्योती बुबना यांनी राणी कैकई, अंजू राठी यांनी राणी सुमित्रा, संजय दोडिया व प्रकाश मुदंडा यांनी ऋषीमुनी, स्वाती नवलाई व अनुजा कंकणवाडी यांनी दासी तसेच शशांक सोनी यांनी श्रीरामाची व अंकिता सोनी यांनी सीतेची भूमिका पार पाडल्याची माहिती सोहळा समितीचे कार्याध्यक्ष मनोहर भाई सारडा यांनी पुढे बोलताना दिली.
वधू साजरी वरितसे सावधान.
इकडे इकडे लक्ष द्या.
सांगलीमध्ये 17 जानेवारी ते 27 जानेवारी श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळ्याचं जे आयोजन केलं होतं त्याचा आज 5वा दिवस आहे. या कार्यक्रमाला आज रामविवाह हा जो उत्सव होता तो आजपर्यंतच्या 100 वर्षाच्या इतिहासात असा उत्सव आमच्या भक्तांना, नागरिकांना खरोखर बघायला मिळालेला नाही आहे. आज पहिल्यांदा बघितलं असं की मंडपाच्या बाहेर देखील आम्हाला जवळजवळ 2-4 हजार लोकांची व्यवस्था करावी लागली. मंडप पूर्ण खचाखच भरलेला होता, परंतु नुसता भरला नव्हता तर लोक आनंदी घेत होते, लोक टाळ्या वाजवत होते. लोकांना इतका हुरूप आलेला होता की सांगलीमध्ये आज 22 जानेवारीचा जो वर्धापन दिवस आहे अयोध्या मंदिराचा, तो साजरा कसा केला गेला हे खरोखर एक इतिहासात ह्याची नोंद होऊन जाईल. खूप मोठं आयोजन हे होतं. श्री समाधान महाराज शर्माजीने तर अनेक उदाहरण देत देत हा कार्यक्रम आजचा खूप चांगला केला आणि मुख्य म्हणजे त्यांनी कीर्तन आणि भजनाच्या माध्यमातून ह्या कार्यक्रमाची जुळवाजुळव केली होती. उत्साहामध्ये सर्व समाजाच्या लोकांनी जो भाग घेतला होता, सर्व घटकांनी, थरातले लोकांनी, गरीब असो श्रीमंत असो, त्यांनी भाग घेतला. हा एक आपल्या सांगलीमध्ये धार्मिक कार्यक्रमाचा, हिंदुत्वाच्या कार्यक्रमाचा, राष्ट्रीय कार्यक्रमाचा, देशाच्या कार्यक्रमाचा हा एक रेकॉर्ड झालेला आहे, लक्षात ठेवा. मी भक्तांना, नागरिकांना आजही पुन्हा एकदा विनंती करतो, राष्ट्र आहे तर आपण आहे, देश आहे तर आपण आहे, धर्म आहे तर आपण आहे. तर हिंदू धर्माच्या दृष्टीने सगळ्यांनी पावलं उचलायलाच पाहिजे. येणाऱ्या 5 दिवसाचा खरोखर कोणीही आपला हा असलेला लाभ सोडू नका. या कार्यक्रमाचा पूर्ण लाभ घ्या. बसायला जागा जेवढी होती ती सोडून देखील आम्हाला बाहेर व्यवस्था करायची जरूरत पडली ती करू, परंतु लाभ मात्र सगळेजण घ्या. आपल्या मित्रपरिवार, आपला स्वतःचा परिवार. आणि एक ह्यामध्ये काय घडलेलं आहे की स्त्रियांची शक्ती जी आहे, स्त्रियांची शक्ती ही अभूतपूर्व आज बघायला मिळाली. पूर्ण वेळेपूर्वी येणाऱ्या सगळ्यांनी आज ह्यात खूप आनंद घेतला. त्यामुळे खास करून महिलांचं मी खूप खूप आभार मानतो. पुरुषांचं तर आहेच आमच्याबरोबर सगळ्यांचं, पण महिलांनी जो एक जागृती दाखवली त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. जय श्री राम.